नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि भाजप यांच्या संयुक्त विद्यमाने ढेकू येथे शिवजयंती उत्साहात साजरी. खेळ पैठणीचा रंगला कार्यक्रमाला महिलांची मोठी गर्दी. Gavchi Khabar Newsने या खेळ पैठणीचा कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 12 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करीत असताना यंदाही शिवजयंती निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा, भजनाचा कार्यक्रम संपन्न झाले. महिलांसाठी खेळ पैठणीचा व हळदी कुंकू सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला तालुक्यातील हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित महिलांना वाण म्हणून साड्यांचे वाटप करण्यात आले. खेळ रंगला पैठणीचा सिने अभिनेता क्रांती नाना मालेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमातून मानाची पैठणी, LED TV, cooler, mixer अशी अनेक बक्षिसांची वाटप करण्यात आले. खेळ रंगला पैठणीचा व हळदी कुंकू कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत श्रीफळ वाढवण्यात आला. या प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजप महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा वर्षा भोसले, सदस्या शोभा शारबिंद्रे, विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, दीपक भेरे, कर्जत नगर परिषद विरोधी पक्षनेते शरद लाड, उत्तर रायगड उपाध्यक्ष सनी यादव, हबप हरिभाऊ लाड, माजी नगराध्यक्ष राजेश लाड, विधानसभा संघटक प्रसाद पाटील, हेमंत नांदे, रमेश रेटरेकर, काशीनाथ पारठे, जगदीश ठाकरे, संदीप पाटील, आभा देशमुख, हेमंत पाटील, नितीन दगडे, हरिभाऊ जाधव, उपसरपंच गणेश पाटील, सह्याद्री मालेगावकर, सरपंच प्रकाश पाटील, दिनेश जंगम, रमेश मुंढे, अतुल बडगुजर, किसान मोर्चा कोषाध्यक्ष उमाजी मोरे, महिला नेत्या श्वेता मनवे, शोभा काटे, सुजाता दळवी आदी उपस्थित होते. सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर बहारदार कार्यक्रमात तळ्यात मळ्यात फुगे फोडणे, प्रश्न उत्तर उखाणे तसेच नृत्य अशा सर्वच स्पर्धेत भरभरून सहभाग नोंदवत खालापुरातील बहिणींनी भाऊजींच्या कल्पकतेला प्रचंड दाद दिली.
गेले 12 वर्ष आम्ही सातत्याने शिवजयंती उत्सव ढेकू गावामध्ये नरेशदादा प्रतिष्ठान आणि गावातील माझे सर्व सहकारी हे साजरा करीत असतात. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी महिला भगिनीचा आदर सन्मान कशा प्रकारे केलेला आहे, आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. त्याचाच कुठेतरी मनामध्ये असलेल्या भावना आणि त्या दृष्टीने माझ्या गावातील सगळे सहकारी असतील आणि गावातील सगळ्या महिला भगिनी असतील, या शिवजयंतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचबरोबर महिलांचे विविध प्रकारचे खेळ ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही आयोजित करीत असतो. त्याचाच भाग म्हणून काल शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि खेळ पैठणीचा या माध्यमातून महिलांना चांगल्या प्रकारे त्यामध्ये कशा प्रकारे भाग घेऊन खेळाचा आनंद लुटता येईल अशा प्रकारे आम्ही कालचं आयोजन केलं होतं. आणि त्यासाठी आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, आदरणीय लाडसाहेब असतील, धैर्यशील पाटील असतील आणि जिल्हाध्यक्ष कोळीसाहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे विविध सेलचे पदाधिकारी असतील, हे सारे जण येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे मी या साऱ्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या गावातील सगळे सहकारी असतील, प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी असतील, गावातील महिला भगिनी असतील आणि ज्यांनी या हजारोंच्या संख्येने या कालच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेल्या ज्या महिला भगिनी होत्या त्या साऱ्यांना धन्यवाद देईन, त्यांचा आभार मानीन. आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे कार्यक्रम समाजोपयोगी असतील किंवा महिला भगिनींचे असतील, तरुणांचे असतील, सार्वजनिक ज्या ज्या काही समाजामध्ये उपयुक्तता, ज्याने समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी परिवर्तित करता येतील अशा प्रकारचे कार्यक्रम घडवण्याचा किंवा कार्यक्रम करून घेण्याचा या नरेशदादा प्रतिष्ठानचे आमचे सगळे सहकारी हे नेहमी करत असतात. त्या साऱ्यांना मी नेहमी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या हातून हे कार्य सातत्याने घडत राहावं हीच परमेश्वरचरणी प्रार्थना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.